संपूर्ण शरीराचा काळेपणा दूर करण्यासाठी करा हा घरगुती उपाय. तर यासाठी मी ते एक छोटा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा भाजलेली हळद मिक्स केलेली आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा कॉफी पावडर मिक्स केलेली आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर मी यात थोडासा सोडा घातलेला आहे, तुम्ही तिथे इनो देखील वापरू शकता. त्यानंतर मी अर्धा लिंबूचा रस यामध्ये पिळलेला आहे आणि त्यानंतर तुमच्याजवळ कोणता शॅम्पू अवेलेबल आहे तो त्यात घालून हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आंघोळीच्या आधी एक दहा ते पंधरा मिनटं शरीराला लावून मसाज देऊन दहा ते पंधरा मिनिटांना तुम्ही आंघोळ करू शकता. तर नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. आणि याच्या एक दोन वापरातच तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट भेटून जाईल. आणि तर तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा आणि याचा रिझल्ट देखील काय येतो ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर करून पहा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.